पाचोऱ्यात बँक एटीएम सेवा सुरळीत करण्यासाठी पत्रकार, बँक व्यवस्थापक आणि लोकप्रतिनिधी यांची संयुक्त बैठक. पाचोरा शहर तसेच तालुक्यातील विविध बँकांच्या एटीएम सेवा सुरळीत व्हाव्यात, ग्राहकांच्या अडचणी दूर व्हाव्यात आणि नागरिकांना आवश्यक त्या बँकिंग सुविधा वेळेवर, सुरक्षित आणि सुलभ पद्धतीने मिळाव्यात, या उद्देशाने दिनांक तीस मे दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय कार्यालय पाचोरा येथे एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीस पाचोरा तालुक्यातील विविध पत्रकार संघटनांचे पदाधिकारी, स्थानिक वृत्तपत्रांचे तसेच इलेक्ट्रॉनिक मीडियाचे संपादक आणि प्रतिनिधी तसेच सर्व संबंधित बँकांचे व्यवस्थापक किंवा प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीचे अध्यक्षस्थान आमदार किशोरआप्पा पाटील यांनी भूषविले. उपविभागीय अधिकारी पाचोरा भाग यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक अत्यंत सकारात्मक वातावरणात पार पडली. पत्रकारांनी एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निवेदनाच्या अनुषंगाने ही बैठक बोलावण्यात आली होती. बैठकीच्या प्रारंभी आमदार किशोरआप्पा पाटील आणि उपविभागीय अधिकारी यांचे उपस्थित सर्व पत्रकार बांधव आणि बँक व्यवस्थापकांच्या वतीने स्वागत करण्यात आले. यानंतर उपस्थितांनी तालुक्यातील बँकिंग सेवा व एटीएम यंत्राच्या कामकाजासंदर्भात सविस्तरपणे आपली मते, अनुभव आणि तक्रारी मांडल्या. या अनुषंगाने पुढीलप्रमाणे मुद्देसूद चर्चा झाली आणि कार्यक्रमासाठी ठोस सूचना देण्यात आल्या. बैठकीत पत्रकारांनी सर्वप्रथम रेल्वे स्थानक परिसरातील एटीएम बाबत तक्रार मांडली. अनेक ग्राहकांनी त्या एटीएममधून पैसे काढण्यासाठी प्रयत्न केल्यानंतर त्यांच्या खात्यामधून पैसे कट होऊनही प्रत्यक्षात रक्कम मिळत नसल्याची तक्रार केली. विशेष म्हणजे सदर एटीएम गेल्या दोन वर्षांपासून वारंवार बंद राहत असल्याचेही निदर्शनास आणले गेले. या तक्रारीवरून संबंधित बँकेचे व्यवस्थापकांनी उत्तर देताना सांगितले की, सदर एटीएम बारा तासांपेक्षा अधिक काळ बंद राहत नाही. तसेच त्यासंबंधीचा सर्व रेकॉर्ड बँकेत उपलब्ध आहे. मात्र ग्राहकांच्या अडचणी लक्षात घेता आमदार किशोरआप्पा पाटील यांनी याबाबत त्वरित कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. यांनी स्पष्ट निर्देश दिले की एटीएम सेवा खंडित होणार नाही यासाठी बँकांनी योग्य यंत्रणा कार्यरत ठेवावी आणि तांत्रिक अडचणी आल्यास तत्काळ पर्यायी व्यवस्था करावी. वरखेडी येथील महाराष्ट्र बँकेने महिला बचत गटांना कर्ज उपलब्ध करून दिल्याचा उल्लेख करत उपस्थितांनी ही सुविधा इतर बँकांनीही सुरू करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. या पार्श्वभूमीवर आमदार किशोरआप्पा पाटील यांनी तालुक्यातील सर्व बँकांनी अशा गटांना प्राधान्याने कर्ज देण्यासाठी विशेष मेळावे आयोजित करण्याची सूचना केली. त्यामुळे ग्रामीण व निमशहरी भागातील महिलांना आर्थिक सक्षमतेकडे वाटचाल करण्यास मदत होईल. बैठकीत पत्रकारांनी सर्वसामान्य नागरिकांसाठी विविध प्रकारची कर्जे सहजतेने उपलब्ध व्हावीत अशी मागणी केली. यावर स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा पाचोराचे व्यवस्थापक यांनी स्पष्टीकरण दिले की, मुद्रा लोन योजनेअंतर्गत अनेक ग्राहकांना कर्ज दिले जात आहे. याशिवाय वैयक्तिक, व्यावसायिक, शैक्षणिक व इतर कर्ज सुविधा बँकेमार्फत दिल्या जातात. या संदर्भात जास्तीत जास्त नागरिकांनी अवगत व्हावे यासाठी जनजागृती करण्यात यावी, असेही ठरवण्यात आले. बँक ऑफ महाराष्ट्र आणि सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांच्या शाखांमध्ये ग्राहकांसाठी पार्किंगची सुविधा नसल्याच्या तक्रारी उपस्थित पत्रकारांनी केली. त्यावर आमदार पाटील यांनी तातडीने या बँकांची ग्राहकांच्या सोयीसाठी पार्किंगसाठी जागेचा पर्याय शोधून उपाययोजना कराव्यात असे आदेश दिले. बैठकीत उपस्थित अनेकांनी एटीएम सेवा बंद असताना ग्राहकांशी संपर्क साधण्याकरता टोल फ्री क्रमांक किंवा कार्यालयीन संपर्कासाठी फलक लावण्याची मागणी केली. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत सर्व बँक व्यवस्थापकांनी अशा सूचना आणि फलक लवकरच लावण्याचे आश्वासन दिले. बँक ऑफ महाराष्ट्र व सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकांनी ग्राहकांसाठी नव्या जागेवर शाखा स्थलांतर करण्याची सूचना प्राप्त झाली. नव्या ठिकाणी अधिक जागा, सुविधा आणि सुरक्षितता लक्षात घेता अशा स्थलांतराची गरज असल्याचे आमदार किशोरआप्पा पाटील यांनी स्पष्ट केले. संबंधित बँक व्यवस्थापकांनी या सूचनेची नोंद घेतली. शेतकऱ्यांना वेळेवर पीक कर्ज मिळावे यासाठी सर्व बँक व्यवस्थापकांना सूचना देण्यात आल्या. यावेळी आमदार किशोरआप्पा पाटील यांनी शेतकऱ्यांच्या हक्काच्या कर्जाबाबत कोणत्याही प्रकारचा विलंब किंवा अडथळा होणार नाही याची खात्री घेण्याचे आवाहन केले. रुपये दहा, वीस आणि पन्नासच्या नोटा केवळ मोठ्या व्यक्तींनाच दिल्या जातात, असा आरोप उपस्थित पत्रकारांनी केला. यावर आमदार किशोरआप्पा पाटील यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत बँक व्यवस्थापकांना सर्वसामान्य ग्राहकांनाही पुरेशा प्रमाणात छोट्या नोटा उपलब्ध करून देण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. कोणत्याही प्रकारचा भेदभाव न करता सर्व ग्राहकांवर समान न्याय व्हावा यावर भर देण्यात आला. प्रत्येक बँक ग्राहकाचा विमा असावा यासाठी बँकांनी आवश्यक ती कार्यवाही करावी, अशी सूचना आमदार किशोरआप्पा पाटील यांनी केली. हे विमा संरक्षण ग्राहकांना आर्थिक संकटाच्या काळात उपयुक्त ठरेल. बँकांनी आपापल्या शाखेतून ही मोहीम अधिक गतीने राबवावी, असा निर्णय बैठकीत घेण्यात आला. प्रत्येक तिमाहीत आयोजित होणाऱ्या बँक बैठकीत बँक व्यवस्थापकांनी पत्रकार, संपादक, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी आणि आमदार यांच्या उपस्थितीत कामकाजाचा आढावा द्यावा. अशा खुल्या चर्चेमुळे बँकांच्या कामकाजात पारदर्शकता येईल आणि नागरिकांचा विश्वास वाढेल, असा आशावाद व्यक्त करण्यात आला. या बैठकीत दिलेल्या सूचना, मार्गदर्शन आणि घेतलेल्या निर्णयामुळे पाचोरा शहर व तालुक्यातील बँकिंग सेवा अधिक कार्यक्षम, सुलभ व नागरिक केंद्रित होतील, असा विश्वास आमदार किशोरआप्पा पाटील यांनी व्यक्त केला. त्यांनी सर्व बँक व्यवस्थापक, पत्रकार व मीडिया प्रतिनिधींचे आभार मानून बैठकीचा समारोप केला. ही बैठक केवळ एक औपचारिकता न राहता यामधून खरोखरच सकारात्मक बदल होतील आणि नागरिकांच्या अडचणी दूर होतील, अशी अपेक्षा उपस्थितांनी व्यक्त केली. अशा प्रकारच्या संयुक्त बैठका वेळोवेळी आयोजित केल्या जाव्यात, ही मागणीही अनेक प्रतिनिधींनी मांडली. सदर बैठक पाचोरा तालुक्यातील बँकिंग व्यवस्थेसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरली आहे. पत्रकारांचे प्रश्न, लोकप्रतिनिधींचे सक्रिय नेतृत्व आणि बँक व्यवस्थापकांची सकारात्मक भूमिका या त्रिसूत्रीमुळे ग्राहकांचे हित साधले जाईल, यात शंका नाही. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.